नमस्कार, आज आपण अगदी पाच मिनिटात होणारे खारे शेंगदाणे घरच्या घरी कसे बनवता येईल याची रेसिपी पाहणार आहोत. तर मागच्या वेळेस मी एक व्हिडिओ अपलोड केला होता खारे शेंगदाण्यांचा, तर ते मिठामध्ये छान असे भाजून दाखवलेले होते, परंतु हे झटपट होणारे खारे शेंगदाणे आहेत. तर चला की मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर बघा, इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे लहान आकाराचे शेंगदाणे आहेत. शेंगदाण्यांमध्ये दोन प्रकार असतात, एक मोठ्या आकाराचे आणि एक लहान आकाराचे. तर हे लहान मी शेंगदाणे घेतलेले आहेत. सर्वात अगोदर गॅसवर तवा ठेवायचा आहे. तव्यामध्ये हे शेंगदाणे टाकायचेत आणि अगदी व्यवस्थित छान असे पसरट पसरून घ्यायचेत. बघा, जर तुम्ही स्वयंपाक करत असाल ना तर एका साईडला हे खारे शेंगदाणे मस्त करू शकता, कारण ह्याला अगोदर सुरुवातीला बारीक गॅसवर भाजायचं असतं. तर बघा, अगोदर बारीक गॅस करायचा आणि छान हे खमंग दोन ते तीन मिनटं भाजून घ्यायचेत. अगोदर थोडासा तवा गरम करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे शेंगदाणे अगदी व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. आता सुरुवातीला बारीक गॅसवर का भाजायचे, तर छान शेंगदाणे असे गरम झाले पाहिजेत. गरम व्यवस्थित झाले ना तर ते छान असे फुटतात. आता शेंगदाणे भाजतायत तोपर्यंत थोडंसं आपण पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा इतकं मीठ घातलेलं आहे, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता इथे बघा, मी सेंधो मीठ वापरलेलं आहे. तुम्ही जर साधं पांढरं मीठ वापरलं तरी चालेल. आता माझ्याकडं हे मीठ होतं म्हणून मी हे वापरलेलं आहे. आता बघा, इथे शेंगदाणे आपले थोडेसे असे दोन ते तीन मिनटं भाजून झालेत. दोन ते तीन मिनटं झाल्यानंतर गॅस थोडासा मोठा करायचा आणि छान बघा असे डाग लागेपर्यंत असं भाजून घ्यायचे आहे. छान डागाळलेले शेंगदाणे झाले की त्यानंतर आपण पाणी ओतायचे. पूर्ण शेंगदाणे भाजून त्यानंतर मिठाचं पाणी ओतायचं असं करायचं नाही. शेंगदाणे निम्मे भाजले की मग मिठाचं पाणी ओतायचं आहे. तर बघा, बऱ्यापैकी आपले शेंगदाणे छान भाजलेले आहेत आणि बघा असे मस्त फुटलेच शेंगदाणे. तर हे फुटतात कधी, जेव्हा बारीक गॅसवर आपण दोन ते तीन मिनटं शेंगदाणे भाजून घेतो ना तेव्हाच हे शेंगदाणे छान असे फुटले जातात. आता असे डागाळल्यासारखे झाले शेंगदाणे आपले निम्मे भाजून झालेत. आता त्यामध्ये आपण हे मिठाचं पाणी घालायचं आहे. तर बघा, इथे मी शेंगदाण्यांमध्ये मिठाचं पाणी ओतलेलं आहे. तर चौबाजूने सगळ्या शेंगदाण्यांना मिठाचं पाणी लागल इतकं पाणी घेतले. तर एक वाटी शेंगदाण्यांसाठी मी चार चमचे इतकं शे पाणी घेतलेलं आहे आणि एक चमचा इतकं मीठ घेतलेलं आहे. तर आता हे व्यवस्थित बघा भाजून घ्यायचेत आपल्याला. आता इथनं पुढं गॅस मोठाच ठेवायचा आहे. एक दोन मिनिट तरी गॅस मोठा ठेवायचा. दोन मिनिटात हे शेंगदाणे भाजून होतात. तर बघा, अशा प्रकारे सुरुवातीला कडक लागतात, म्हणजे खाली चिकटतात, तर लगेच निघले जातात आणि मस्त असे आलटून पलटून घ्यायचे. छान मोठ्या गॅसवर कुरकुरीत शेंगदाणे भाजून घ्यायचे. भाजून झाल्यानंतर दोन मिनिट शेंगदाणे बाजूला ठेवले की मस्त छान असे कुरकुरीत होतात. तर बघा, मस्त आपले शेंगदाणे, खारे शेंगदाणे अगदी पाच मिनिटात तयार झालेले आहे.
तर चला मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कॉमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आपल्या चॅनलवर रोज एक नवीन व्हिडिओ अपलोड होत असतो, तर नक्की चॅनलला भेट देत जावा आणि व्हिडिओ कसे वाटतात त्याच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत येऊ द्या, तर प्लीज कमेंट करायला तेवढं विसरू नका. Thank you.